हॅलो, हाय, नमस्ते सर्वांना. स्वागत आहे तुमचं माझ्या फर्स्ट व्लॉगमध्ये. आणि खरं तर हे व्हिडिओ काढताना ना मला वाटलं नव्हतं बिलकुल की मी व्लॉगिंग चालू करेल, म्हणून हे सर्व व्हिडिओ ना उभ्या कॅमेऱ्याने काढलेले आहे. आणि तुम्हाला समजलंच असेल आतापर्यंत की आम्ही बाहेर फिरायला आलेलो आहे. बाहेर म्हणजे आम्ही उदयपूरला फिरायला आलो आहे. आणि ही ट्रिप आहे ना आम्ही खूप जुनी आहे. जुनी म्हणजे 2-3 महिने झाले तेव्हा आम्ही गेलेलो होतो. पण म्हटलं की चला, खूप व्हिडिओज आहे माझ्या मोबाईलमध्ये, तर एक व्लॉग बनवूनच टाकूयात. पहिला व्लॉग आपण उदयपूर ट्रिपचा बनवून टाकूयात, म्हणून मी ही व्हिडिओ तयार केली आहे. आणि हा व्ह्यू जो आहे ना तो फत्तेसागरचा आहे. खूप असा सुंदर व्ह्यू आहे, खूप छान लेक आहे इथे. हा आमचा पहिलाच दिवस आहे. याच्या अगोदर पण आम्ही 1-2 प्लेसला व्हिजिट देऊन आलेलो आणि त्याच्यानंतर आम्ही या लेकला आलेलो. आणि त्यानंतर आम्ही महाराणा प्रताप स्मारकला आलेलो. आणि हे आहे सहेलींची बारी. आणि फायनली आम्ही दुसऱ्या दिवशी सिटी पॅलेसला निघालो. सिटी पॅलेसला आम्ही त्या रेड कलरची गाडी होती ना त्याच्यामधूनच बसलेलो होतो. इतका सुंदर व्ह्यू होता ना. खरं तर ना हे वरती चढायचं होतं थोडंसं, दोघींना घेऊन आम्हाला पॉसिबल नसं झालं, म्हणून आम्ही गाडीने गेलो आणि येताना आम्ही पायी पायी आलो. जे इथे असं झालं होतं ना की दोन्ही साईडला इकडे पाहू की तिकडे बघू, इतका अद्भुत नजारा, म्हणजे दोन्ही साईडने एवढं छान होतं ना पाहण्यासारखं सगळ्या गोष्टी. आणि हा आहे सिटी पॅलेस. खूप सुंदर, खूप सुंदर, खूप छान वाटतं इथे आल्यानंतर. खूप टाईम आम्ही इथे थांबलो, खूप छान टाईम स्पेंड केला इथे. आणि त्याच्यानंतर आम्ही निघालो. आणि इथे जाताना पण एवढा छान, म्हणजे इतकं छान होतं ना पाहण्यासारखं. जाताना पण आम्ही खूप एन्जॉय केला. दोन्ही साईडने एवढे छान व्ह्यू होते ना.
आणि दुसऱ्या दिवशी आम्ही निघालो करणी माता टेम्पलला.
किती जंगल आहे बघा, किती झाडे.
इथे वरती आल्यानंतर पूर्ण उदयपूर सिटी दिसते जशी, इतका सुंदर व्ह्यू आहे ना. आणि त्याच वेळेला थोडा थोडासा पाऊस पण यायला लागला होता. असं वाटलं होतं की खूप पाऊस येतो की काय, पण थोडासा आला आणि नंतर बंद झाला. आणि हे आहे करणी माता टेम्पल, खूप सुंदर.
चल ग, चल, पोट दुखतं.
आणि त्याच्यानंतर आम्ही निघालो सज्जनगड सफारीला. खूप उंच होतं हे, पण खूप छान होतं. रस्ते तर एवढे वळणावळणाचे होते ना, आणि इथल्या ड्रायव्हर लोकांना एवढी सवय झालेली की त्यांनी खूप फास्टमध्ये खूप छान आम्हाला वरतीपर्यंत पोहोचवलं.
किती झाड आहे. स्माइल.
आणि नंतर आम्ही वरती आलो. आणि मेन म्हणजे काय झालं ना, आम्ही जेव्हा पहिल्या दिवशी आलो ना, तर एक्साइटमेंटमध्ये पोरींनी पहिल्या दिवशी सहेली की बारीला ना एवढ्या ओल्या झाल्या तिथं. आणि त्याच्यानंतर रात्रीचं तर डायरेक्ट तापच आला आर्याला. आणि मग आम्ही दुसऱ्या दिवशी उदयपूरमध्येच एका तिथं जवळ हॉटेलच्या तिथंच जवळ डॉक्टर होती, त्यांच्याकडे गेलो आणि मग गोळ्या औषधं घेतली आर्यासाठी.
ते डायरेक्ट आहे ना धरावं लागलं नाही, कशी नाही ऐकलं पप्पाने पटकन हवा औषधात पटकन धर. हा धर धर धर.
मम्मा, मम्मा.
वन, हे उघडा हो.
अरे गोल मी उघडते.
1, 2, 3, स्टार्ट.
मी बोलणार होते.
बरं, बोल.
1, 2, 3, Start.
Start. Very good, very
आणि इथे आल्यानंतर पण आर्याला ताप आला होता.
Very good.
शेवटी आम्ही तिथे तिला औषध दिलं. त्यात पण तिचे एवढे नाटकं होते ना, पण घेतलं तिने फायनली आणि निघालो. म्हणजे ती एवढी डाऊन झाली होती ना तापाने.
अरे अरे अरे.
तिसऱ्या दिवशी आम्ही आलो जगदीश टेम्पलला. आणि जगदीश टेम्पलला आलो ना, त्या दिवशी गोपाळ काला पण होता, म्हणून एवढी गर्दी होती ना. आणि त्याच्या आदल्या दिवशी 15 ऑगस्ट होता, म्हणजे श्रीकृष्ण जयंतीच्या दिवशी स्वातंत्र्य दिन होता. त्या दिवशीच आम्ही कर्णीमाता टेम्पलला पण गेलेलो. आणि त्याच्यानंतर आम्ही आलो गंगोर घाटला. गंगोर घाट इतका सुंदर आहे ना, पण त्या दिवशी आर्याने थोडंफार खाल्लं असेल आणि अँटीबायोटिक घेतली.
हा देते.
त्याच्यानंतर आम्ही थोडं ऊन पण खूप होतं त्या दिवशी, तिने इतक्या उलट्या केल्या की तिथे एक म्युझियम होतं. शेवटी यांनी तिकीट काढून ते पाहायला गेले आणि ह्या दोघींना येऊन इथेच एका ठिकाणी बसून राहिले आणि इथलाच आनंद घेतला फक्त आम्ही, कारण की आर्याने इथे आमची खूप हाल केली होती. इतका छान व्ह्यू होता ना, पण खूप उलट्या गेल्या तिने तिथे.
बस बस बस, पुढे नाही जायचं.
आणि हेच ते प्लेस जिथे आर्या पहिल्या दिवशी एवढं पाणी खेळले आणि त्याच्यानंतर सगळ्या ट्रिपची वाट लागली.
ओला नाही व्हायचं याचा अर्थ.
मला झाली तू ना. काय नाचते.
आणि 3 दिवसाच्या आम्ही काही क्लिक केलेल्या आमच्या काही मेमरीज.